सौ सुनीता वैभव नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल. प्रभाग क्रमांकमध्ये महिलांच्या मध्ये उत्साहाचे वातावरण. प्रभाग क्रमांक 11मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सौ सुनीता वैभव काळे यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादांच्या मार्गदर्शक तत्वांचा आधार घेत घड्याळ चिन्हासोबत विकासाची हमी देत त्या मैदानात उतरल्या आहेत. उच्च शिक्षित, अनेक पुरस्कारांनी गौरवलेल्या, महिलांसाठी सातत्यानं भरीव काम करणाऱ्या सौ सुनीता काळे यांनी प्रशासकीय कामकाजाचा सखोल अभ्यास करून जनतेचा आशीर्वाद हा स्वतःची खरी ताकद असल्याचे यावेळी सांगितले. निशिकांत दादांनी दाखवलेला विश्वास अबाधित राखणार असून प्रभाग क्रमांक 11मधील विकास शहरात आदर्श निर्माण करणार असेल, असा दृढ विश्वास त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन अडगे, इस्लामपूर.